मनोरंजन विश्वातून खूप दुःखद बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध गायक अनुप घोषाल यांचं दुःखद निधन झालंय. ते 77 वर्षांचे होते. कोलकात्याच्या एका खासगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मिळालेल्या माहितीनुसार अनुप घोषाल वृद्धापकाळामुळे अनेक आजारांनी पीडित होते. मागील काही महिन्यांपासून त्यांना विविध आजारांसाठी त्रस्त केलं होतं. त्यांच्यावर कोलकात्याच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते, परंतु शेवटी त्यांची प्राणज्योत माळवली. अनुप यांनी हिंदी आणि बंगाली भाषेमध्ये खूप सुंदर सुंदर गाणी गायली आहेत. तुम्हाला तुझसे नाराज नहीं जिंदगी हे गाणं नक्कीच आठवत असेल. अनेकांचं फेवरेट गाणं त्यांनीच गायलंय. त्यांच्या निधनामुळे संगीत विश्वावर शोककळा पसरली आहे. अनेक सेलिब्रिटी त्यांना सोशल मीडियावर श्रद्धांजली वाहत आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जीने सुद्धा त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. मागील काही दिवसात मनोरंजन विश्वात अनेक कलाकारांनी एक्झिट घेतली आहे, त्यामुळे सगळेच खूप दुःखी आहेत आणि आता अनुप घोषाल या जगात राहिले नाहीयेत. आपण त्यांना श्रद्धांजली वाहूया.